मत्स्य उद्योग आणि बंदर विकास खात्याची मंत्री नितेश राणे यांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच sindhudurg जिल्ह्यात आले असून यावेळी खारेपाटण मुख्य प्रवेशद्वाराजवळ दमदार एंट्री झाली आहे. यावेळी 20 ते 25 जेसीबीमधून फुलांची उधळण केली आणि भाजपा कार्यकर्त्यांनी हार व फुलांचे बुके देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मंत्री नितेश राणे यांचे जंगी स्वागत करण्यात आले.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी.
Thank you. Thank you.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.